नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. पंढरपूरच्या दिशेने विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी सर्वच पालख्या जात आहेत. पैकीच आपल्याला माहिती आहे की शिर्डीचे saibaba यांची देखील पालखी आज श्रीपूरच्या विश्रांतीनंतर jambud गावामध्ये मुक्कामाच्या दिशेने निघालेली आहे आणि jambud गावामध्ये प्रवेश करताच या पालखीचं हलगीच्या गजरामध्ये आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. इथल्या ग्रामस्थांनी सर्व वारकरी भक्तांचे पालखीचे जंगी स्वागत केले आणि पारंपरिक पद्धतीने नाचून गाऊन त्यांचे स्वागत देखील केले. इथल्या प्रथम नागरिक असणाऱ्या सरपंच यांनी देखील या पालखीचं स्वागत केलं आणि साईबाबाच्या पादुकांचं दर्शन सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी घेतलं. आणि अशा प्रकारे ही शिर्डीच्या साईबाबांची पालखी गेले 9 वर्षापासून या jambud गावामध्ये मुक्कामी असते. ह्या पालखीचं या येशीवरतीच मोठं जंगी स्वागत करून या ठिकाणी अश्वाचं उभं रिंगण देखील होतं आणि त्यानंतर ही पालखी jambud गावाला प्रदक्षिणा करून त्यानंतर नृसिंह मंदिरामध्ये ही मुक्कामी असते. अशा प्रकारे एकंदरीत ह्या साईबाबांच्या पालखीचा प्रवास या ठिकाणी असतो आणि या पालखीच्या दर्शनासाठी सर्व भाविक भक्त, ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात. इथं तिथले ग्रामस्थ, जांभूडगावचे ग्रामस्थ साईबाबांच्या पादुकाचं, या पालखीचं पूजन करताना आपल्याला इथं दिसून येत आहेत.
सद्गुरु साईनाथ.
रांगत डाव्या गुडघ्याने रांग.
माझा एक फोटो काढावा, मी जातो तिकडून असा.
रंगणी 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 रंगणात महिला ए वाजू नका रे कोणी, ए वाजू नका, थांबा. महिलांनी ना, महिलांनी दोन लाईनी करा, दोन लाईनी. हे बघा, रिंगण आहे ना, नियमानुसार आपल्याला रिंगण करायचं आहे. असं मागवा, लाईन करा, लाईन करा. चला चला चला. आवाज येतोय का सर्वांना? महिला मंडळ, सर्व महिला वारकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही रिंगण करायचे, आपला नियम मोडायचा नाही, नियम मोडला नाही पाहिजे. दोनशे दोनशे लाईन करा.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम तुकाराम ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा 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 तुकाराम
साईनाथ महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
अरे
भगवान की जय.
असे दोनच्या लाईनीने चालायचे, लाईनीने चला.
असे चला.
दोनच्या लाईनी.
पाहतोय की शिर्डीचे saibaba यांचा पालखी सोहळा आज या ठिकाणी येतोय आणि आपण इथं पाहतोय की कशासाठी हे वाटप आहे आज?
पालखीसाठी, saibaba पालखीसाठी, वारकऱ्यांसाठी वाटप चालू आहे.
किती वर्षापासून इथं पालखी येते?
पालखी पहिल्यापासून आल्यापासून चालू आहे वाटप इथं.
बरं, तुम्ही हे सगळ्यांनी कसं नियोजन केलंय?
सकाळी 8 वाजता दूध गोळा करून सकाळी तापवून आपलं गरम करून ठेवलं आणि आता 4 वाजता बनवलं मसाला दूध.
किती लिटर दूध आहे?
200.
200.
बर, अजून काय काय नियोजन केलं आहे?
अजून उद्या सकाळ दालचा राईस असतो, संध्याकाळ जेवण असतं सगळ्या वारकऱ्यांना. प्रत्येक
प्रत्येका घरोघर जेवण आहे, नरसिंह मंदिरात जेवण आहे.
इथे साईबाबांची पालखी येते, काय वाटतंय गावात आल्यावर पालखी?
एक नंबर आनंद वाटतोय. पालखी येते हेच तर गावात नशीब आहे चांगलं.
तर हे होते या ठिकाणचे ग्रामस्थ. ह्यांनी या खास साई भक्तांसाठी पंढरपूरच्या दिशेने ही साईबाबांची पालखी जाते आणि इथल्या सर्व jambud गावातील नवयुवकांनी, या ग्रामस्थांनी इथल्या सर्व साईबाबांच्या भक्तांचे जे पायी चालत आलेले आहेत तर त्यांना गरम मसालेदार दूध या ठिकाणी दिलेलं आहे. अतिशय सुंदर असा उपक्रम इथं आहे की संध्याकाळची वेळ आहे आणि या संध्याकाळच्या वेळेला चालून चालून थकवा आलेला आहे आणि अशा ह्याच्यामध्ये या सर्व साई भक्तांना पायी चालत असताना थकवा आलेला आहे आणि हा मुक्कामाचं ठिकाण सुद्धा जवळ आलेलं आहे. तर ह्या सर्व नवयुवकांनी त्यांना मसाले दूध दिलेलं आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, jambud.
सर्व jambud ग्रामस्थ, स्थानिक भाविक, सर्व वारकरी यांच्या वतीनं मी या शिर्डीच्या saibaba पालखी सोहळ्याचं सहर्ष स्वागत करतो. टाळ्यांच्या गजरात आपण जोरात स्वागत करायचं आहे. नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. गेले 19 वर्षापासून हा सोहळा ह्या काशिकानंद महाराजांनी सुरू केला आणि तुम्हालाही माहिती आहे की 9 वर्षापूर्वीपासून ह्या गावामध्ये हा पालखी सोहळा येतोय. महाराज, मला इथं तुम्ही सांगा की ह्या पालखी सोहळ्याची सुरुवात कशी झाली आणि ह्याचं कसं नियोजन असतंय?
शिर्डी माझे पंढरपूर, साईबाबा रमावर, जाईन जाईन पंढरपुराशी जाईन, विठोबारायाचे दर्शन घेईन, अशा प्रकारचं वाक्य साईबाबांच्या मुखातून गणुदास महाराजांनी लिहून काढलेलं आहे. आणि या न्यायानं आणि आपला महाराष्ट्र जो आहे ना, हे सर्व संतांची भूमी आहे आणि संतांची भूमी हे महाराष्ट्रभर सर्व संत अनेक प्रकाराने, अनेक स्वरूपाने, अनेक असणाऱ्या समाजामध्ये सर्वांनी अवतार घेतलेला आहे. तसेच साईबाबासुद्धा एक अवतारी पुरुष आहेत. त्याप्रमाणे असे महान पुरुष यांना आणि माहेर संतांचे हे जे काही पंढरपूर आहे ना, हे संतांचं माहेर आहे आणि सर्व संत हे पंढरपूरला आषाढी आणि कार्तिकीला जात असतात. कारण भगवंताचं वाक्य आहे की आषाढी कार्तिकी विसरू नका मज.
सांगत असे गुज पांडुरंग. या न्यायानं सर्व संत पंढरपूरला आषाढीला जात असतात. म्हणून आमच्या सर्व साई भक्त किंवा वारकरी शिर्डी परिसरातील सर्व भाविकांच्या मनात आलं की सर्व संत जर पालखीच्या माध्यमातून, पादुकाच्या माध्यमातून सर्व संत पंढरपूरला जातात, मग saibaba का जाऊ नये? आणि साईबाबांचं वाक्य आहे की जाईन जाईन पंढरपुराशी जाईन. हयातीत saibaba जरी नसेल गेले, परंतु त्यांचं सुतवाच्य असल्यामुळं या माध्यमातून आम्ही सर्व परिसरातील भाविकांनी पंढरपूरला साईबाबांची पालखी न्यायचा विचार केला आणि तो आमचा विचार saibaba संस्थानला आम्ही निवेदित केला. संस्थाने देखील त्याला मान्यता दिली आणि पूर्ण सहकार्य देण्याचं त्यांनी कबूल केलं. आणि गेली 19 वर्षापूर्वी हा पालखी सोहळा शिर्डी ते पंढरपूर चालू झाला. तो आज तागायत सुंदरसा चांगल्या पद्धतीनं चालू आहे, वाढत चाललेला आहे. आणि गेली 9 वर्षापासून या जांभूळकर मंडळीच्या या गावामध्ये या भावनेला स्वीकारून किंवा यांच्या भावनेनं, यांच्या अशा प्रकारच्या प्रेमामुळं या ठिकाणी आम्ही 9 वर्षापासून हा पालखी सोहळा निवासाला आणि आणत असतो. आणि आज देखील हा 19 वर्षाचा हा जो दिवस आहे, 19 वर्षानंतर हा पालखी सोहळ्याचा आजचा 8वा 9वा दिवस या नाही 11 12वा दिवस या ठिकाणी निवासाला पालखी आलेली आहे. या लोकांचं खूप या ठिकाणी योगदान आहे, उदारता आहे आणि भाविकपणा आहे. त्यामुळं या jambud गावामध्ये आवर्जून आमचा पालखी सोहळा या ठिकाणी येत आहे आणि चांगल्या पद्धतीनं हे स्वागत करतात आणि पालखी सोहळ्याची व्यवस्था देखील चांगल्या पद्धतीनं करतात. म्हणून आम्हाला या गावाबद्दल धन्यता वाटते. आणि आपण देखील या ठिकाणी ही मुलाखत घेण्याकरता, saibaba सोहळ्याची मुलाखत घेण्याकरता या ठिकाणी आलात, म्हणून आपल्या चॅनलचा मी देखील धन्यवाद गातो आणि त्याचप्रमाणे आपण धन्यवाद देतो आणि माझी मुलाखत या ठिकाणी पूर्ण करतो. ओम साईराम.
बाबा की.
तर हे जे प्रमुख आहेत आणि त्यांनी अतिशय सुंदर ह्या पालखी सोहळ्याची कशी सुरुवात झाली ते देखील आपल्याला सांगितलं आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांची साथ आहे ते दत्तात्रय डांगे महाराज सुद्धा आहेत. एकंदरीत प्रवास कसा झाला, हे कसं नियोजन असतंय?
गेल्या 21 तारखेला शिर्डीतून अतिशय उत्साहामध्ये आणि तिथलचे कार्यकारी अधिकारी सन्माननीय श्री गाडीलकर साहेब यांनी आमच्या या पालखी सोहळ्याला जवळजवळ एक दिवसभर त्यांनी पायी चालून शुभेच्छा दिल्यात. ज्या ज्या ठिकाणी अडीअडचणी येतील, ज्या ठिकाणी काही अडचण येईल त्या त्या ठिकाणी आम्ही या संस्थांच्या वतीनं आम्ही काही जे पाहिजे त्या पालखीला देऊ अशी त्यांनी बोली केली. त्याचबरोबर संस्थांच्या वतीनं आम्हाला आपल्या पालखीला या ठिकाणी शौचालय, त्याचबरोबर मेडिकलची गाडी आणि बरंच काही या ठिकाणी आम्हाला पुरवलेलं आहे. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी कमी पण आणि राहिला प्रश्न अन्नाचा किंवा ज्या भोजनाचा, परंतु साईबाबावर अतिशय श्रद्धा असलेले गाव असल्या कारणानं सगळे गावच त्या ठिकाणी आम्हाला भोजन देत असतात का, त्यामुळे संस्थांनी भोजनाची व्यवस्था काही प्रमाणात केली ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी. परंतु बरेचसे गावं स्वतःहून साईबाबांच्या पालखीचं स्वागत करतात. त्याप्रमाणे jambud या गावात अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी स्वागत केले. 9 वर्षापासून आम्ही या ठिकाणी येत असतो. या जांभूडकरांचं मी अभिनंदन करतो किंवा त्यांना धन्यवाद देतो की गेल्या पालखी आपल्या साईबाबांचं असलेलं प्रेम त्यांनी याच्या ठिकाणी 9व्या वर्षी अतिशय उत्साहात स्वागत केलं. धन्यवाद आहे.
तुमचा शिर्डीमधून निघल्यापासूनचा प्रवास इथपर्यंत कुठं कुठं मुक्कामाच्या ठिकाणी असते आणि पंढरपूरपर्यंत लास्टचा मुक्काम कुठं असतो?
पहिला प्रवास आमचा राहता तालुक्यातील राहता गावात असतो, दुसरा कोल्हारमध्ये असतो, तिसरा राहुरी गाव तालुक्याचं गाव आहे आणि त्याच ठिकाणी सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं विखे फाउंडेशन म्हणून जी काही आहे त्या ठिकाणी विखे फाउंडेशनला होत असतो. नगरच्या अगोदरचा तो मुक्काम असतो. नंतरचा नगर या ठिकाणी जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी मुक्काम आहे. त्या ठिकाणी मोठे एक गौरव शेठ म्हणून फिरोदिया ते स्वागत करतात आणि पालखीचं स्वागत करून त्या संध्याकाळच्या रात्रीची मुक्कामाची व्यवस्था ते करत असतात. नंतर रुई छत्तीशी म्हणून जे गाव आहे, पूर्ण रोडवणीच प्रवास चालत असतो. कुठेही मध्यंतरी किंवा दुसऱ्या छोट्या मोठ्या गावात त्या ठिकाणी जात नाहीत. रुई छत्तीशी झाल्यानंतर मिरजगाव या ठिकाणी मुक्काम असतो. मिरजगावच्या नंतर निमगाव डाकू हे जे गाव आहे त्या ठिकाणी हायस्कूलवर या तिथलचे जे एक माजी सरपंच आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, ते आपलं स्वागत करतात आणि मुक्कामाची व्यवस्था ती करत असतात. असं करत करमाळा, करमाळ्याच्या नंतर पुढचं जेऊर आणि जेऊरच्या नंतर पुढचा मुक्काम टेंभुर्णी, टेंभुर्णीच्या नंतर नरसिंहपूर आणि नरसिंहपूरच्या नंतर आपला हातचा आज जांभूडचा प्रवास म्हणजे मुक्काम आहे. या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहोत. अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी स्वागत आमचं झालेलं आहे.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
तर हे होते दत्तात्रय डांगे महाराज. या ठिकाणचे ग्रामस्थ देखील आहेत. राहुल खटके, कसे वारकऱ्यांची किंवा या बाबांच्या सर्व सहकाऱ्यांची सोय या गावामध्ये केलेली आहे?
प्रथम मी jambud गावा आणि jambud वंतनगरीमध्ये शिर्डी साईबाबा पालखीचं स्वागत करतो आणि शिर्डीहून पंढरपूरला निघाले आषाढीवारीला सर्व भाविकांना जांभूडच्या वतीने शुभेच्छा देतो. गेले 9 वर्षापासून जांभूडमध्ये मुक्काम असतो शिर्डी साईबाबा पालखीचा आणि गेले 9 वर्षापासून आम्ही सर्व गावकरी असलेली की आलेल्या पालखीचं स्वागत आम्ही गावापासून हे नलवडे वस्तीच्या अलीगड महादेव मंदिरापासून सुरुवात करतो. पारंपरिक वाद्य सुरसनई तापा हलगी असलेल्या ह्या माध्यमातून टाळ गजराच्या ह्याच्यात आम्ही स्वागत करतो पालखीचं. आणि गावात येताना सुरुवात माळेवाडीपासून सर्व युवक असलेली सर्वांनी कोण नाश्त्याची व्यवस्था करतं, कोण चहाची करतं, चहा बिस्किट करतं. आता jambud गावामध्ये जर परंपरेनं 9 वर्षापासून विलास केचे पाटील आमचे भोजनाची व्यवस्था करतात संध्याकाळच्या. आणि अशाच गेल्या 8-10 दिवसापासून आमची ग्रामपंचायत पण स्वच्छता, पाणी, लाईट सगळ्या व्यवस्था पालखी यायची म्हणून स्वागतासाठी तर सज्ज होती. आज पालखी दिमागात आली, त्यांचं स्वागत झालं आणि आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो पंढरपूर.
तर हे होते राहुल खटके. त्याचबरोबर इथले ग्रामस्थ नाना केचे सुद्धा आहेत. यांची मुक्कामाची सोय, इथे चहा पाण्याची सोय किंवा यांचं काय नियोजन असतं या ठिकाणी?
सर्वप्रथम मी साईबाबांच्या पालखीचं jambud ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. गेले 9 वर्षापासून साईबाबांच्या पालखीचं टाळ मृदुंगाच्या गजरात आणि ढोल ताशांच्या गजरात जांभूडमध्ये स्वागत केलं जातं. सर्वप्रथम गावचे प्रथम नागरिक विद्यमान सरपंचाच्या हस्ते पालखीला पुष्पहार अर्पण करून त्यांचं स्वागत केलं जातं. त्यानंतर इथं मेन चौकात पालखी येते. इथं काशिकानंद महाराजांची मुलाखत आणि ग्रामस्थांच्या वतीनं काय मुलाखती घेतल्या जातात. त्यानंतर पालखी गावाला प्रदक्षिणा घालून नरसिंहाच्या मंदिरात विसावली जाते. त्या ठिकाणी संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था ग्रामस्थांच्या वतीने केली जाते. तसंच दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा आलेल्या दिवशी तो वेगवेगळ्या तरुण मंडळाच्या मार्फत वारकऱ्यांची किंवा येणाऱ्या भक्तांची चहा, नाश्ता, बिस्किट, जेवणाची सोय किंवा सकाळच्या नाश्त्याची सोय केली जाते. अशा प्रकारे ग्रामस्थांच्या वतीनं पालखीचं स्वागत केलं जातं.
मला सांगा, एकंदरीत तुमचा प्रवास कसा राहिला आणि काय वाटतंय आता?
प्रवास एकदम व्यवस्थितरित्या पार पडतो. saibaba ही जागतिक देवता आहे, त्यामुळे साईचरणी लीन झालेल्या प्रत्येक माणसाला साईबाबांचे अनुभव आलेले आहेत आणि आम्हाला देखील या 19 वर्षामध्ये साईबाबांचा फार मोठा अनुभव आला. ज्या ज्या ठिकाणी काही अडचणी आल्या असतील, पण साईबाबांची जर पालखी असेल तर ती अडचण सहज सुटल्या जाते. आणि बरोबर आमचे महाराज आहे, महाराजांच्या बरोबर मी अगदी लहानपणापासून आहे आणि तुमच्या गावात अशा महाराजांचे पाऊल लागणं म्हणजे तुमच्या गावाचं फार मोठं भाग्य आहे. ज्यावेळी आम्ही सर्व रस्त्याने येत असतो त्यावेळी jambud गावाला कधी जाऊ अशी आम्हाला उत्कंठा लागलेली असते. का आम्हाला असतं हे jambud गाव आमचंच आहे. तुमच्या प्रत्येक घरामध्ये आमच्या वारकऱ्याची व्यवस्था केली जाते. इथून तिथून आम्ही गार पाण्याने स्नान करतो, पण जांभूळला आल्याच्या नंतर गरम पाणी आणि अंगाला साबण लावायला मिळते, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि योगायोगाने सर्व मंडळी तुम्ही आमचं असं उत्कृष्ट स्वागत करतात, त्याबद्दल तुम्हाला मी कोटी कोटी आणि धन्यवाद देतो.
तर अतिशय महत्त्वाचा इथं प्रवास त्यांनी सांगितला. जेवढं महाराज तुम्ही सांगितलं ते आम्हा सर्वांच्यासाठी सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आम्ही देखील तेवढे भाग्यवान आहोत की बाबांचे साक्षात पादुका आमच्या गावामध्ये आहेत आणि तुमच्यासारखी जी मंडळी आहे ती आमच्या गावामध्ये येते. तुमच्याशी संवाद साधता येतोय, तुमचं दर्शन घेता येते. हे आमच्या सर्व जांभूड परिवारातील सर्व ग्रामस्थांचे अतिशय योगायोग म्हणावं लागेल त्याला. आणि इथं काशिकानंद महाराजांनी आपल्याला सांगितलं, डांगे महाराजांनी सांगितलं आणि इथल्या ग्रामस्थांनी सुद्धा सांगितलं. तर मी तर इथं म्हणतो की हा पालखी सोहळा मी जवळजवळ गेले 9 वर्षापासून ह्याचं वार्तांकन करतोय, तर तुमची संख्या वाढताना दिसते. म्हणजेच हे जे लहान लावलेलं रोपटं आहे ते त्या ठिकाणी वटवृक्षाकडे जाताना दिसते. आणि तुम्ही मला म्हटला की कधी एकदा जांभूड येते, तर आमचंही तुमच्यावर तेवढंच प्रेम आहे. आपल्याला माहीत आहे की लाखोच्या संख्येने पंढरपूरच्या दिशेने सगळ्या पालख्या जातात, पण आमच्या गावातून ही पालखी जाते आणि त्याच्याबरोबर येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तांचं, वारकऱ्यांचं, तुमचं हे या ठिकाणी सेवा करण्याचं भाग्य आम्हाला मिळतं, हेच आम्ही ते नशीबवान समजतो. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, जांभूड.